पनवेलमध्ये एका सराईत गुन्हेगाराने संपत्तीच्या वादातून आपल्याच नातेवाईकांना कोयता आणि कुऱ्हाडीच्या धाकावर ओलीस ठेवले. पनवेल पोलिसांनी अत्यंत शिताफीने या गुन्हेगाराला अटक करून ओलीस असलेल्या कुटुंबियांची सुखरूप सुटका केली. या कारवाईत काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पनवेल शहरातील मंगला निवास गोडसेआळी येथे एका घरात कुलूप तोडून एक इसम आत शिरल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. हा इसम आपल्या आई वडील, भाऊ आणि त्याच्या तीन मुलांसह नातेवाईकांना कोयता आणि कुऱ्हाडीच्या धाकावर ओलीस ठेवून घरात बसला होता. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा मुंडे आणि त्यांचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी केलेल्या चौकशीत या इसमाचे नाव सोबन बाबूलाल महतो असल्याचे समोर आले. तो प्रॉपर्टीच्या वादातून घरात घुसला होता. पोलिसांनी जेव्हा त्याला शरण येण्यास सांगितले तेव्हा त्याने नकार दिला आणि पोलिसांनाही जीवे मारण्याची धमकी दिली. सोबन हा दोन हजार अठरामध्ये झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून आठवडाभरापूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता. पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा मुंडे, पोलीस हवालदार माधव शेवाळे, रवींद्र पारधी आणि साईनाथ मोकल यांनी सोबनला ताब्यात घेण्यासाठी घरात जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कुऱ्हाडीने पोलिसांवर हल्ला केला, ज्यात रवींद्र पारधी यांच्या खांद्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे.